ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शिवरात्र ही प्रत्येक महिन्यात येते, तर महाशिवरात्री ही वर्षातून एकदाच येते. प्रत्येक चंद्र महिन्याच्या चौदाव्या दिवशी शिवरात्र येत असते. मग ती अमावस्येच्या आदल्या दिवशी देखील असू शकते, जी वर्षातून बारा वेळा येते. सर्वसाधारणपणे बारा शिवरात्रींपैकी फेब्रुवारी ते मार्च या महिन्याच्या दरम्यान येणारी महाशिवरात्री म्हणजे सर्वात महत्त्वाची शिवरात्र समजली जाते. आणि आपण ही महाशिवरात्री आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी साजरी करणार आहोत. संस्कृत शब्द महा म्हणजे महान आणि शिवरात्र म्हणजे शिवाची रात्र, म्हणून त्यांना एकत्रितपणे महाशिवरात्र अशी संज्ञा तयार होते आणि त्याचा अर्थ असा होतो की शिवाची महान रात्र. या दिवशी सृष्टीची निर्मिती झाली होती आणि त्यामुळं आपण हा सण अगदी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतो. शिवपुराणात असंही सांगितलं जातं की या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावी यासाठी भगवान भोलेनाथांची या दिवशी सेवा केली जाते, पूजा केली जाते, शिवलिंगावरती अभिषेक केला जातो, त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. शिवलीलामृत सारखी शंकरांची महिमा सांगणारे ग्रंथसुद्धा या दिवशी वाचले जातात. त्याचबरोबर महाशिवरात्रीचा उपवास देखील केला जातो. हा उपवास केल्यानं आपल्या मनातील सर्व वाईट विचार नाहीसे होतात आणि सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये निर्माण होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी भगवान शंकरांची विधिपूर्वक पूजा केल्यानं, उपासना केल्यानं, त्याचबरोबर या दिवशी व्रत केल्यानं भगवान भोलेनाथ आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात असं म्हटलं जातं. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा, उपाय उपवास करत असतानाच अनेक उपाय, अनेक तोडगे देखील केले जातात. असाच एक साधा सोपा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तो म्हणजेच या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला अशा काही पवित्र झाडांना स्पर्श करायचा आहे. त्या झाडांची आपल्याला विशेष पूजा करायची आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथांची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहील आणि त्यांच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होईल. यासाठी आपल्याला या पवित्र झाडांची या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. तर आता ही कोणती पवित्र झाडं आहेत ज्यांची आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य पूजा करायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ज्या पवित्र झाडाला स्पर्श करायचा आहे, पूजा करायची आहे, तर ते पहिलं झाड आहे शमीचं झाड. शमीचं झाड पूजनीय आणि पवित्र मानण्यात आलं आहे.
हे शमीचे झाड आपल्या घरामध्ये लावल्यानं सर्व शनिदोष दूर होतात. यासोबतच शमीच्या झाडाची पाने शिवलिंगावर अर्पण केल्यानं आपल्याला सौभाग्य प्राप्ती होते. तसेच भगवान महादेवांना हे झाड अतिशय प्रिय आहे. या झाडामध्ये भगवान महादेवांचा वास असल्यामुळं आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी या शमीच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये जर शमीचं झाड असेल तर तुम्ही ही पूजा करू शकता किंवा जवळपास जर शमीचं जर झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला या शमीच्या झाडाची विशेष पूजा करायची आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथांचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहील आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहील, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर आपल्याला या शमीच्या झाडाची पूजा करत असताना या शमीच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत. फुलं अर्पण करत असताना या दिवशी तुम्हाला सफेद रंगाची पांढरी फुलं अवश्य अर्पण करायची आहेत. या शमीच्या झाडाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. या शमीच्या झाडाखाली आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये आपल्याला जोडवात घालायचे आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा देखील घालायच्या आहेत आणि असा हा दिवा आपल्याला या शमीच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे आणि त्या ठिकाणी बसून आपल्याला ओम नमः शिवाय या भगवान भोलेनाथांच्या बीजमंत्राचा या जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या शमीच्या झाडाला म्हणजे शमीच्या झाडामध्ये असणाऱ्या भोलेनाथांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही अगदी विधिपूर्वक आणि मनापासून जर या शमीच्या झाडाची जर पूजा केली तर भगवान भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि सर्व इच्छा मनोकामना आपल्या पूर्ण करतात. आता जे दुसरं झाड आहे ज्याची आपल्याला या दिवशी अवश्य पूजा करायची आहे तर ते झाड आहे बेलपत्राचं. शिवपिंडीवर बेलपत्र वाहण्याचे शास्त्र आपल्याकडे पूर्वापार पाळले जाते. शंकराच्या पूजेमध्ये बेलाचं पान वाहणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. ज्या घरात बेलाच्या पानाचं झाड असतं तर त्या कुटुंबावर भगवान शिवांची अखंड कृपा असते. शिवाय त्या घरामध्ये देवी लक्ष्मी मातेचा वास हा नेहमी असतो. घरात विशिष्ट जागी जर आपल्या बेलाचं जर झाड लावलं तर आपल्या जीवनातील सर्व समस्या अडचणी दूर होतात. शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे ज्या जागी बेलाचं झाड लावलं जातं तर ते स्थान तीर्थक्षेत्राप्रमाणे पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. आणि हे बेलाचं झाड जर आपल्या घरामध्ये जर लावलं तर आपल्या घरामधील दारिद्र्य कायमचं दूर होतं. त्याचबरोबर आपल्या घरावरती लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद नेहमी राहतो. ज्या ठिकाणी तुम्ही संपत्ती ठेवलेली आहे तर त्या ठिकाणी तुम्ही हे बेलाचं पान ठेवू शकता. यामुळं घरात सुख शांती आणि नांदते. त्याचबरोबर हे बेलाचं झाड तुम्ही तुमच्या घरामध्ये जर लावत असाल तर आपल्या आर्थिक समृद्धीकरता उत्तर दक्षिण दिशेला आपल्याला हे बेलाचं झाड लावायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर हे बेलाचं जर झाड नसेल तर तुम्हाला या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी हे झाड, पवित्र झाड आपल्या घरी अवश्य आणायचं आहे आणि आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला हे झाड आपल्याला अवश्य लावायचं आहे, जेणेकरून आपल्यावर, आपल्या कुटुंबावर भगवान भोलेनाथांची कृपादृष्टी अवश्य राहील आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, आपल्या घरातील दारिद्र्य कायमचं दूर होईल. आता या बेलपत्राच्या झाडाची आपल्याला या दिवशी देखील अवश्य पूजा करायची आहे. या बेलपत्राच्या झाडाखाली देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित करत असताना मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही गाईच्या तुपाचा म्हणजेच देशी गाईच्या तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. या तसेच या झाडाला आपल्याला या दिवशी जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा अखंड असावेत आणि त्यानंतर आपल्याला हे जे जल आहे तर हे या बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या भगवान भोलेनाथांच्या बीजमंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. त्यानंतर या बेल बेलपत्राच्या झाडाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला त्याला अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत आणि ज्याप्रमाणे धूपदीप दाखवायचा आहे, ज्याप्रमाणे आपण भगवान भोलेनाथांची पूजा करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला या बेलाच्या झाडाची या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. जेणेकरून आपण बेलपत्राच्या जर झाडाची पूजा केली तर ही जी पूजा आहे तर ही पूजा भगवान भोलेनाथांपर्यंत पोहोचेल आणि भगवान भोलेनाथ आपल्यावर प्रसन्न होणार. आणि त्याचबरोबर ही जे बेलाचं झाड आहे तर यामध्ये भगवान भोलेनाथांसोबतच माता लक्ष्मीचा देखील वास असल्यामुळं आपल्यावरती भगवान भोलेनाथ आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद कायम राहणार आहे. त्याचबरोबर बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये गिरिजा देवीचा वास असतो असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर बेलाच्या देठात महेश्वर, फांद्यात दक्षिणा देवी, पानात पार्वती देवी, फुलात गौरी आणि फळात कात्यायनी देवीचा वास असतो. आणि अशा प्रकारचे हे झाड आपल्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेला जर आपण लावलं तर आपल्या घरातील सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर हे बेलाचं झाड जर आपल्या घराच्या अंगणामध्ये असेल तर कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, बाधा किंवा जर कोणी करणी बाधा केली, कोणता ग्रहदोष, वास्तुदोष असेल तर तो देखील आपल्या घरामध्ये येणार नाही, प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांचे नकारात्मक शक्तीपासून संरक्षण होईल, आपल्या घरामध्ये सौ सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये जर हे बेलपत्राचं जर झाड लावलं तर चंद्रदोष आणि इतर प्रकारचे सर्व दोष नाहीसे होतील. आणि त्यासाठीच आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी या बेलपत्राच्या झाडाला अवश्य पूजा करायची आहे. आणि तुमच्या घराच्या बाजूला जर हे झाड नसेल किंवा घरामध्ये नसेल तर या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला हे पवित्र झाड तुमच्या घरामध्ये अवश्य लावायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये भगवान भोलेनाथांचा कृपाआशीर्वाद राहील.
त्याचबरोबर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहील आणि त्यांच्या कृपेने आपल्या घरावरची सर्व संकट, विघ्न, दरिद्रता दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होईल. तर असे हे जे दोन झाडं आहेत, म्हणजे शमीचं झाड आणि हे बेलपत्राचं झाड, हे हे दोन्ही झाडं भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहेत. या दोन्ही झाडांमध्ये भगवान भोलेनाथांचा वास आहे आणि त्यामुळं तुम्ही जर या महाशिवरात्रीच्या दिवशी या दोन्ही झाडांची, शमी आणि बेलपत्राच्या झाडाची विशेष सेवा केली, पूजा केली तर भगवान भोलेनाथांची कृपादृष्टी तुमच्यावर राहणार आहे. आता तिसरे जे झाड आहे, ज्या झाडाला आपल्याला या दिवशी नक्की स्पर्श करायचा आहे, म्हणजेच ज्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे, तर ते झाड आहे धतुऱ्याचं झाड, ज्यालाच आपण धोत्रा असं देखील म्हणतो. आपल्या हिंदू ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये धतुऱ्याचं हे रोप लावणं अतिशय शुभ मानलं जातं. असं म्हणतात की धतुऱ्याचं म्हणजेच हे धोत्र्याचं रोप आपल्या घरामध्ये लावल्यानं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. आपल्या घरावरची सर्व संकट, विघ्न दूर होतात. भगवान भोलेनाथांचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला प्राप्त होतो. त्याचबरोबर घरात काळ्या धतुऱ्याचे जर रोप लावून त्याची जर आपण नियमित पूजा केली तर आपल्याला पितृदोषापासून देखील मुक्तता मिळते आणि त्याची जर फुलं आपण शिवलिंगावर अर्पण केली तर त्यामुळं आपल्याला प्रत्येक कामामध्ये येणारे जे अडथळे असतील किंवा सतत विघ्न येत असतील कोणत्याही कामामध्ये, तर ती सतत येणारे विघ्न संकट दूर होण्यास मदत होते. आणि त्यासाठीच हे भगवान भोलेनाथांना प्रिय असणारं शुभ झाड, अत्यंत पवित्र झाड आहे. तर ह्या झाडाची आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी देखील अवश्य पूजा करायची आहे. याला देखील आपल्याला जल अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना यामध्ये चिमूटभर अक्षदा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर या झाडाखाली आपल्याला एक तु तुपाचा दिवा लावायचा आहे. या झाडाच्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या ठिकाणी बसून देखील आपल्याला ओम नमः शिवाय या भगवान भोलेनाथांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. या झाडाला धूपदीप दाखवून याची देखील विधिवत पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे भगवान भोलेनाथांची विशेष सेवा करतो तर त्याप्रमाणेच आपल्याला मी हे जे झाडं सांगत आहे त्यांची देखील विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. तुम्ही जर अशा प्रकारे जर या झाडांची भगवान भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या, त्याचबरोबर या झाडांमध्ये भगवान भोलेनाथांचा वास असल्यामुळं तुम्ही जर या महाशिवरात्रीच्या दिवशी जर या पवित्र झाडांची जर सेवा केली, पूजा केली, शक्य असेल तर तुमच्या घरामध्ये ही जर झाडं आणून तुम्ही लावली तर तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती भगवान भोलेनाथांचा, माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. तुमच्यावरची सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य दूर होण्यास मदत होणार आहे. आता जे चौथं झाड आहे तर ते झाड आहे मोगऱ्याचं. मोगऱ्याची फुले माता पार्वतीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळं तुम्ही जर या महाशिवरात्रीच्या दिवशी जर मोगऱ्याचं झाड तुमच्या घरामध्ये लावलं किंवा तुमच्या घरामध्ये जर अगोदरपासून जर हे मोगऱ्याचं झाड असेल घराच्या बा आजूबाजूला तुमच्या अंगणामध्ये, तर तुम्ही या महाशिवरात्रीच्या दिवशी या मोगऱ्याच्या झाडाची देखील विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा फुलं व्हायचे आहेत, विधिवत पूजा करायची आहे, जल अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे जर झाड मोगऱ्याचं तुमच्या जर घरामध्ये अंगणामध्ये तुम्ही जर या महाशिवरात्रीच्या दिवशी जर लावलं तर तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती माता लक्ष्मीचा, माता पार्वतीचा तसेच भगवान भोलेनाथांचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. त्याचबरोबर हे महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये रोप लावलं तर तुमच्या वि- वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, विघ्न असतील तर ती सर्व दूर होऊन तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद येणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे. लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद तुमच्या घरावर राहणार आहे. भगवान शिवांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी, वाईट संकट दूर होणार आहेत, विघ्न दूर होणार आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही जर या महाशिवरात्रीच्या दिवशी मी सांगितल्याप्रमाणे ही जी चार झाडं आहेत म्हणजे शमीचं झाड, मोगऱ्याचं झाड, त्याचबरोबर धो धतुऱ्याचं झाड ज्याला आपण धोत्रा म्हणतो, त्याचबरोबर हे बेलाचं झाड, यापैकी कोणत्याही झाडाला जरी तुमच्या घरामध्ये लावलं तरी देखील भगवान भोलेनाथांचा कृपाआशीर्वाद आणि भगवान भोलेनाथांचा वास, माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये राहणार आहे. आणि त्यासाठीच तुम्ही या महाशिवरात्रीच्या दिवशी या भगवान भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या, त्याचबरोबर ज्यामध्ये भगवान भोलेनाथांचा वास आहे तर ही झाडं तुमच्या घरामध्ये अवश्य लावायची आहेत. आणि या दिवशी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी या झाडांची विशेष सेवा पूजा करायची आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथांचा कृपाआशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्यावरची सर्व विघ्न संकट या भोलेनाथांच्या कृपेनं दूर होतील. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.